भारतीय जनता पार्टीचा
माताजी का यह अपमान
माताजी का यह अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
मुर्दाबाद,
राहुल गांधी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल गांधी मुर्दाबाद.
मोदी जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माताजी का यह अपमान.
नीच हरकत बघा. भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची काँग्रेस तर्फे काँग्रेसच्या मंचावरून अश्लील शिव्यागाळ करून त्यांचा, त्यांच्या मातोश्रींचा अपमान करण्यात आला आहे. आणि नुकतंच त्यांनी केलेलं कृत्य म्हणजे त्यांच्या स्वर्गीय मातोश्रींचा ए आय मार्फत एक व्हिडिओ तयार केला आणि तो संपूर्ण सगळीकडे पसरत आहे. राहुल गांधीजी यांना मला एकच सांगायचं आहे, जर आपण एखाद्या पक्षाचे नेते असाल तर आपण आधी कसे बोलायचे आणि कसे वागायचे हे शिकले पाहिजे. जो व्यक्ती कोणाच्या आईचा विचार करत नाही, आदर करत नाही, आपल्या भारत देशाला आपली माता मानत नाही, भारत माता की जय असे कधी म्हणत नाही, त्यांना आपली आई मानत नाही, अशा व्यक्तीकडून आपल्या एकशे चाळीस कोटी आई आणि बहिणींचा मान करणे आणि आदर करणे हा विचार करणंच व्यर्थ आहे. मला एवढंच सांगायचं आहे, एकशे चाळीस कोटी जनता आज हे सर्व बघत आहे. जो अपमान त्यांनी आदरणीय मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा केलेला आहे, ती सर्व जनता आपल्या उघड्या डोळ्यांनी बघत आहे. आज आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहोत त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी. काँग्रेसवाल्यांनो, परत एकदा सांगते, सुधारा आणि असे कृत्य परत करू नका. आम्ही सर्व या कृत्यासाठी आमचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, धन्यवाद.